या महिला आहेत, आपल्या छोट्या छोट्या मुलांना आपण पाहतोय घेऊन या ठिकाणी निवारा शेड नसल्यामुळे, बसस्थानक नसल्यामुळे त्यांना तासन तास आपल्या खांद्यावर या छोट्या छोट्या मुलांना घेऊन या ठिकाणी राहावं लागतं. त्यामुळे इतक्या अडचणींना येथील प्रवाशांना तालुका निर्मिती होऊन आज जवळजवळ बारा ते तेरा वर्ष झालेली आहेत, तरीही बसस्थानकाचा प्रश्न मार्गी लागलेला आहे. निवारा शेडचा प्रश्न आपण आत्ताच बघून आलो. तर या बाबतीत प्रशासनाने अगदी गांभीर्याने दखल घेण्याची गरज आहे. प्रवाशातून तीव्र नाराजी अशा समस्यांमुळे व्यक्त होते. आपण आता या ठिकाणी दोडामार्ग तालुका मुख्यालयाच्या बसस्थानकामध्ये आहोत. दोडामार्ग तालुक्याची निर्मिती होऊन तेरा वर्ष उलटलेली आहेत, मात्र अद्यापही दोडामार्ग तालुका बसस्थानकाचा जो प्रश्न आहे तो खितपत पडलेला आहे. या व्हरांड्यातून या एक आठ बाय आठच्या या एका दुकानगाळ्यातून हा सगळा कारभार या ठिकाणी चालतो. याचे जे ब विविध एस टी फेऱ्या जवळजवळ जवळपास दिवसागणिक सत्तर ते ऐंशी एस टी फेऱ्या होतात, पण ते ड्रायव्हर कंडक्टर यांना कुठेही बसण्याची, थांबण्याची, अगदी त्यांच्या लघुशंकेची, पाणी पिण्याच्या पाण्याची कोणतीही सोय नाही. अगदी प्रवाशांची जशी गैरसोय होते तशीच या ठिकाणी वाहक आणि चालकांची गैरसोय होते. आपण या ठिकाणी खुद्द या बसस्थानकाचे जे वाहतूक नियंत्रक आहेत जी के राठोड, तर यांच्याकडनं ही परिस्थिती नेमकी काय आहे आणि एस टी बसस्थानकाचा प्रश्न कुठपर्यंत येऊन थांबलेला आहे आणि तो का रखडलेला आहे याची एकूणच माहिती जाणून घेऊया. माझ्यासमोर आहेत जी के राठोड.
हा एकंदरीत बघितला तर मी मी आता जवळजवळ एक वर्षापासून काम करतो इथे, एक वर्ष होत आले. तर एस टीच्या ज्या आमच्या सोयी आहेत त्या मानात तशासारख्या सोयी नाही आहे इथे. आमच्या चालकवाहकांच्या सोयी नाही, पुन्हा इतर पाण्याचं म्हणा, लघुशंकेचा ह्याचा वगैरे काही सोय नाही. आता आमच्या नवीन बसस्थानकाचं काम चालू आहे सध्या. अजून जवळजवळ प ऐंशी पंचावन्न ऐंशी पंच्याऐंशी टक्के आमचं काम झालेलं आहे बसस्थानकचं. अजून पंधरा टक्के काम राहिलेलं आहे आणि ते काम आता आम्ही ते तातडीनं करू आणि ते होईल. एक महिन्या दोन महिन्यामध्ये ते काम आमचं पूर्ण होईल नवीन बसस्थानकचा. आमच्या दोडामार्ग तालुक्यामध्ये संध्याकाळी रात्रीच्या तीन गाड्या आमच्या मुक्कामाच्या असतात. दोन गाड्या या कोल्हापूर डिव्हिजनमधून येतात आणि एक गाडी आमच्या sindhu durga जिल्ह्यातून येते, म्हणजे सावंतवाडी डेपोतनं ती गाडी येते. तीन गाड्याचा इथं त्यांनी पुढचा एक मोठं मैदान आहे, त्या मैदानामध्ये त्यांनी संध्याकाळीचं थांबतात. त्या ठिकाणी त्यांना कुठल्याही प्रकारची सोय नाही, झोपण्याची सोय नाही, पाण्याची सोय नाही, संडासची सोय नाही, काय नाही. आणि ते लोक आपल्या गाडीमध्ये संध्याकाळी ते झोपतात, गाडीतच एस टीमध्ये झोपतात आणि सकाळी उठून ते आपलं आपल्या कामाला आपल्या मार्गाला लागतात.
दोडामार्ग तालुका ठिकाणी बसस्थानक म्हणून जरी या ठिकाणाहून हा संपूर्ण कारभार चालत असला तरी सकाळी आठ ते संध्याकाळी पाच या वेळेतच हा कारभार चालू असतो आणि रात्रीच्या वेळी पूर्णपणे जे पाच नंतर जो काही अडचणीच्या बसफेऱ्या आहेत रात्रीच्या वेळेत, तर अशा वेळी प्रवाशांची मोठी गैरसोय होते. तर अशा वेळी नेमका कारभार यांच्याकडनं कसा चालतो तेही आपण राठोड यांच्याकडनं जाणून घेऊया.
रात्री संध्याकाळच्या पाचच्या नंतर जर आमच्या गाड्याचं जर काही काम निघाले निघालं असेल किंवा ब्रेकडाऊन झाले असेल, बेडी झाले असेल, तर अशा वेळी चालक वाहकांनी आमच्या वरिष्ठ अधिकारी सावंतवाडी सावंतवाडीकडे ते त्यांच्याकडे कळवून आम्ही त्यांना मेसेज पाठवतो की गाडीचं असं असं काम आहे, गाडी ब्रेकडाऊन आहे आणि त्या गाडीचं काम इथं होण्यासारखं नाही, तरी पार्टी आपलं काम करण्यासाठी आली पाहिजे सावंतवाडीवरून. ते सावंतवाडीची पार्टी आल्यानंतर आमच्या गाडीचं काम पूर्ण करून देतील आणि ते काम झाल्यानंतर ते पुढं त्यांनी आपल्या नियोजित ड्युटीला परत त्यांनी मार्गस्थ होतील.
म्हणजे तुमच्याकडे आता या ठिकाणी जर एखादी बस वगैरे बिघडली तर मेकॅनिक वगैरे अवेलेबल आहे का? तुम्ही कशी सोय करता? कारण या ठिकाणी अजूनही आपल्याला ती परिस्थिती दिसत नाही आहे.
एखाद्या ठिकाणी जर दिवसाभरात गाडी जर आली, जर काय ब्रेकडाऊन झाले, छोटं छोटं काम आपलं ब्रेक सेट करणे किंवा कुठं पाईप तुटली, काय लिकेज झालं काम करणे, आमच्याकडे अवेलेबल मेकॅनिकल इथे आहे. तो मेकॅनिकल इथं सर्व आमच्या गाड्याचं कामकाज तो पाहतो. मेकॅनिकल आमच्याकडे आहे, रिसर नियोजित मेकॅनिकल आमच्याकडे रोज रोजच्याप्रमाणे इथे आहे.
जशा प्रकारे एस टीची काळजी घेण्यासाठी मेकॅनिकची गरज आहे ते तुम्ही आहे म्हणताय, त्याचबरोबर आपल्या तालुक्यात जवळजवळ एक हजार ते दीड हजार शाळकरी विद्यार्थी आहेत, त्यांना तुम्ही पास पुरवता. या ठिकाणी ही चार बाय चारची खोली आहे, मग त्यांची ते जे विद्यार्थी येतात त्यांना पास देण्यासाठी या ठिकाणी गर्दी करावी लागते, तर त्यांची तुम्ही व्यवस्था कशी करता का, कशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी त्यांना सेवा देता आणि तुम्ही या ठिकाणी या कार्यालयात किती जण कार्यरत आहात?
मी या कार्यालयामध्ये आम्ही दोघंच आहोत, एक मेकॅनिकल आणि मी. जर इथं जर मुलांची गर्दी झाली पासासाठी तर आम्ही मुलींचं एका साईडला रांग आणि मुलाचं एका साईड साईडला रांग असे दोन रांगामध्ये आम्ही ते काय असेल तर त्यांना पाच सहा आम्ही त्यांना रिस्ता देतो. दोन दोन पाच मुलींना देतो, दोन पाच मुलांना देतो. म्हणजे त्यांचे पण गैरसोय होऊ नये आणि त्यांची पण गैरसोय होऊ नये, ते दोघांना समान प्रमाणामध्ये आम्ही दोघांना दोन दोन पास पासाची गर्दी झाली तर आम्ही दोन दोन पास ते दोघांना आम्ही देऊ शकतो आम्ही. आणि काही असेल तर आम्ही त्यांना इथं जर किती गर्दी झाली असेल, पाच पन्नास असेल, जर शंभर असेल तर त्या मुलांना सर्व पास आम्ही देऊ शकतो.
तर राठोड साहेबांनी या ठिकाणी एस टी प्रशासनाची बाजू मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण परिस्थिती आणि इथे चाललेले संपूर्ण हे आपण या ठिकाणी पाहू शकतो आणि जाणू शकतो. तर ही आपण राठोड साहेबांकडून माहिती घेतली. यानंतर आपण थेट ज्या ठिकाणी एस टीचं बांधकाम सुरू आहे, म्हणजे तेरा वर्ष तालुका निर्मिती झाली, गेली चार वर्ष त्या ठिकाणी बांधकाम सुरू आहे, अजून पूर्ण झालेलं नाही, तर आपण प्रत्यक्षात ते बांधकाम कुठवर आलेलं आहे आणि हे सांगतात तसे एक महिन्यात दोन महिन्यात ते पूर्ण होणार का हे जाणून घेणार आहोत.
एस टी स्टँडच्या बांधकामाच्या ठिकाणी प्रत्यक्ष आपण पोहोचलेलो आहोत. आपल्याला या बांधकामाची परिस्थिती बसस्थानकाची काय आहे ती आपण प्रत्यक्ष या ठिकाणी आपल्या कॅमेऱ्यामध्ये दिसते. माझ्यासमवेत या ठिकाणी भाजपचे शहर अध्यक्ष चेतन चव्हाण आहेत. तर या एस टी स्टँडचं रखडलेलं काम याबाबत ते आपली प्रतिक्रिया नोंदवत आहेत.
मी बऱ्याच वर्ष झाले, पाच सहा वर्ष बघतो आहे एस टी एस टी स्टँडचं काम चालू आहे, पण कामात फक्त एका वर्षाला पत्रे घालतात, एका वर्षाला प्लॅस्टर होतो, एका वर्षाला ती माती पडते. ह्याच्यात प्रतिक्रिया म्हणजे असं आहे की कॉन्ट्रॅक्टरला आम्ही जा विचारलं, कॉन्ट्रॅक्टर सांगतो एस टी स्टँडच्या ह्याच्यामध्ये फंडामध्ये काहीतरी पैसे नाहीत, पैसे पुरे अपुरे येतात, बिलं लेट होतात. आमदारांचा आपला आमदार जेव्हा आम आमसभा झाली त्या आम आमदार सभाने सांगितलं की पावसापूर्वी हा एस टी स्टँड होणार आहे, पण आता तो पाऊस निघून गेला, दुसरा पाऊस आता आला आहे, तरी पण अवस्था जशा तशी आहे. ह्याच्यामुळे दोडामार्गमधील कितीशा लोकांच्या, बऱ्याचशा लोकांच्या अडचणी होत आहेत. शाळातली मुले, मग कॉलेजची मुले, इतर वर्ग, आजारी लोक जो मेन तालुक्यामध्ये येतो त्यांचा भरपूर प्रमाणात, मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आणि ह्याच्या जबाबदार पूर्णपणे शासन आणि एस टीचे जबाबदार कर्मचारी लोक आहेत. त्यांचं एका वर्षाने फक्त मुंबईहून कोणतरी एक्झिक्युटिव्ह येतात, पाहणी करतात, जातात, त्याच्या अतिरिक्त कोणीही येत नाही.
या ठिकाणी आपण ऐकलं की एस टी प्रशासन म्हणते की आपल्याकडे निधी नाही. दुसरी गोष्ट, एस टी प्रशासनाचा दुर्लक्ष पूर्णपणे या बांधकामाकडे झालेलं असं चव्हाण यांचं म्हणणं आहे. त्याबरोबर आमदार आम आमसभा झाली त्यावेळी स्वतः दीपक केसरकर यांनी, इथले जे आमदार आहेत, स्थानिक आमदार, त्यांनी सांगितलं होतं की पावसाळ्यापूर्वी म्हणजे गतवर्षी हे बांधकाम पूर्ण होणार, पण यांच्या म्हणण्यानुसार हा पावसाळा यायची वेळ आली तरी अजून बांधकामची परिस्थिती आपण पाहतोय. निश्चितच या प्रतिक्रिया चेतन चव्हाण यांनी जरी मांडल्या असल्या तर दोडामार्ग शहरातील आणि पूर्ण तालुक्यातील प्रवाशांच्या अशाच काहीशा सम समस्या आणि प्रतिक्रिया आहेत की दरवर्षी एस टी एस टीचं जे बसस्थानक आहे ते पूर्ण होणार, पूर्ण होणार, पूर्ण होणार आपण ऐकत आलो. तालुका निर्मितीला तेरा वर्ष झाली, पण परिस्थिती आपल्यासमोर आहे. आणखी किती वर्ष प्रवाशांना अशा प्रकारे आणि चालकांनाही अशा प्रकारे वावरावं लागणार आहे हे येणारा काळच आपल्याला सांगेल. मात्र या बसस्थानकाअभावी प्रवाशांची, त्यानंतर वाह वाहकांची, चालकांची, स सर्वसामान्यांची सगळ्यांचीच गैरसोय होते, हे कटू सत्य आहे. त्यामुळे प्रशासनाने आणि एस टी प्रशासनाने यावर वेळीच तोडगा काढण्याची गरज आहे. कॅमेरामन पंकज मडेसह संदीप देसाई, लाईव्ह sindhu durga, दोडामार्ग.